नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यभरात आंदोलने करणारे मनोज जरांगे पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यामध्ये पुन्हा एकदा कलगीतूर रंगला आहे. भुजबळांनी जरांगेंवर पळून जाण्याचा आरोप केल्यानंतर आता जरांगेही म्हातारपणीत पापाचा डाग लावून घेऊ नका अशा म्हण असं म्हणत भुजबळांवर जहरी टीका केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी अंतरवालीत पोलिसांच्या कारवाईनंतर मनोज जरांगे तिथून निघून गेले होते. रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्यांना पुन्हा तिथे आणून बसवले. जरांगे आल्यानंतर या दोघांनीही शरद पवारांना सुद्धा तिथे बोलावून घेतले असा दावा केले आहे. त्याचा आरोपाला जरांगे पाटलांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिले. कुठे गेला होता तो माहिती नाही. भुजबळ हे महात्मा पाहिजे होते. लिंबू कापणारा, पूजा करणारा, चमत्कारी बाबासारखा दिसतो. त्यांना बरं कळतं सगळं काही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, दंगली घडवून आणू नका, गरिबांमध्ये दंगली घडवून देऊ नका. गोरगरीब ओबीसी आणि आमच्यामध्ये कुठलाच वाद नाही, त्यांच्यासोबत कोणचीच वैरी नाही, त्यांच्यामुळे आरक्षणाला धक्का बसणार नाही, असंही जरांगे पाटलांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.